काय नाही मग खोंड कापायचं परत काय मध्ये इळा पाहू राहिलो. आता इळा काय नाही, मी यायना लवकर अजून लय टाइम झाला. काय कुठे घरी तर नाही नेला इळा. हा काय आता फोनच करतो. हॅलो,
काय हो?
इळा इळा सापडून नाही राहिला. एक खोंड कापायचं, डोरायला चारा टाकायचा.
कुठे पाहू राहिले तुम्ही इळा?
आणि त्या खोंड्याच्या याच्या शेजावरच आहे, शेजावरच उभा आहे मी.
शेजा आली कोणी का पलीकडून आहे?
अलीकडून आहे ना, इकडून.
अहो, मी पलीकडून कापीत होते, तुम्ही अलीकडून काल गेले?
असं केलं का उलट? इकडून शेत धरलं होतं आपण, तू उलट कापलं का?
मला जिकडून मी का मायावर बाहेर आले, मी कुणी कुणी कापीते.
बर बर, पाहतो मग तिकडून तिकडून त्या शेजावर आहे, खालतून आहे ना.
हा पलीकडून आहे.
बर बर, चालेल, ठीक.
हा.
हा, चला आता कोणी कोणी कोणी
आताच भाजीपाला आणला तरी या बाबा सारखे फोनवर फोन, इळा कुठे आहे ना आमका कुठे आहे? आता माणसानं बाजारात बी जावं का नाही जावं यांच्या धाकानं काय माहिती. एक तर भाजीपाला एवढा महाग झाला, 25 रुपयाची एवढी एवढी मेथीची घडी, आणि काय येतं अजून त्याच्यामध्ये? सुवायचं झालं, पाणी सुद्धा नाही पिले अजून.
काय झाला का स्वयंपाक?
स्वयंपाक? अहो
मग आता ते कोंड कापून टाकून आलो जनावरायला.
मी बाजारात गेले होते माहिती ना.
एक बाजारात गेल्यामुळेच मग म्हणलं आता ते खोंड कापलं, टाकलं ढोरायला. मग हा, अहो ते पुढे टाकून देते तू इळा ते पाहू पाहू.
सापडला गेला तुमचं असं आहे ना, तुम्हाला तुम्हाला माहित नाही मी पलीकडून कापेले म्हणून.
मला काय, मी आपलं वरती शेतानात पाहिलं तिकडे.
तुमचं असं आहे, तुम्ही एका साईडनं धरलं का तेवढंच, पलीकडून बाईला बांधलं ते.
हा, अहो पण पलीकडून बाण कापलं ना, लोक कापून नेते ना दुसरी.
कस काय कापेन, आपलं वावर आहे, आपण ध्यान ठेवायचं.
हा एक शेत धरला म्हणजे बरं राहतं, आपण तिकडे थोडंच राहतो. आता चाललो मी गावात, आता जनावराला चारा टाकला, जेवण करतो.
हा मग थांबा, आता स्वयंपाक नाही करेल मी, आत्ताच आले मी, पिशवी इथंच आता देखली.
मग आता असं का?
हा भाजीपाला आणला, तेल संपलं ते आणलं, सगळं आणलं मी आता.
बरं. हा हा, सगळं आणलं हो. बरं झालं.
तुम्ही काय गावात गेले येते हात आले, तुम्ही काय आणते?
नाही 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 नाही, बाजार तुझ्याकडे देते, मग काय लागत काय नाही मला काही समजत नाही त्याच्यात.
बरं आपल्याला.
बरं बरं, चाल करते चांगला लवकर तर.
हा
गॅसवरच करायचं असतं का? गॅस संपला.
गॅस संपला ना आपला, गॅस संपला, ते खराब झालं.
हा ते असं का?
हा का मी काय म्हणतो ते, तुमचा हप्ता भरला का?
हां काय नाही बा, हप्ता भरायला पैसे कुठे आता?
मग ते लोक घरी येतील ना,
जाऊ दे, आले तर काय ते खाणार आहे का काय घरी आले तर?
तुम्ही घरी नाही राहत, ते लोक मला त्रास देतील माहिती का?
नाही नाही, येऊ दे, मी माझ्याकडे यायचा फोन करा केला का मला सांगायचं.
फोन करा, तुम्ही फोन बंद करून त्यांच्या धाकानं, मग कसं बोलायचं?
नाही नाही, मला मला सांग फक्त आले म्हणून, मी पाहतो त्यांचं बेत.
बाई मला तिथे बँकेत लोकांच लय भी वाटते, घरी येऊन बसा ते.
अहो ते रिकामी दम द्या त्या, ते काय करते नाही.
मग घरात येऊन बसले म्हणून करा आम्हाला स्वयंपाक, आम्ही इथंच खातो आणि इथंच राहतो.
आता ते आपण घेतलं म्हशीला कर्ज, हां त्या म्हशी आता खाटडी, उत्पन्न नाही आपल्याला काय, ते त्यांचं कुठून द्यायचे कर्ज?
हा हा बाई, ते म्हशी दूध देईना आणि काहीच होईना, रिकाम्या अंगावर पडले ते.
हा. दुधा द्याय ना. हा.
कसं करायचं मग आता?
आता पाहू, आता त्यांना सांगू पुढचं पीक पाणी आलं का देऊ.
तसं सांगायचं आणि ते ऐकाल का?
मग
आपले घरचे लोक आहे का ते?
आता काय करणार आहे आता, आपल्याकडे उत्पन्नाची बाजूच नाही ना आता दुसरी काही.
मला लय टेन्शन आलं बाई.
पिकं पाणी नाही आलं, कांदे काढायचे आता.
अहो, मला वाटलं तुम्ही भरला असेल, महिना होऊन गेला आपला हप्ता थकेले.
नाही नाही, हप्ता भरलाच नाही मी. त्या हप्त्यामुळेच मी आता आहे ना, त्याच्यामुळेच मळ्यात जाऊन बसवतो तिकडे.
आणि ते लसणाचे पैसे आले ते काय केलं मग तुम्ही?
ती असेच गेले खर्च इकडे तिकडे घरगुती काही लेकराचे.
तुम्ही ना घरात सामान आणत नाही, मग पैसे कुठे जाते?
थोडंफार मला खर्चावं लागत आहे ना बाहेर दूर.
लोकांना चहा पाहिजे हिंडत त्यांना म्हणे का खर्च लागतो.
नाही, मग आता चार दोन जोडीदार भेटले मग खर्चावंच लागत आहे.
हा.
आज चालतंय.
ते बकुळाच्या घरी चला, त्यांच्याकडे पैसे आपलं कर्ज बाकी आहे.
मी काय म्हणतो मॅडम, मॅडम आता ना वसुली करून ये बोज बाबा, फार मात्रा झालं, फार मानदुखा सुटली. तुम्ही माझा पेमेंट, माझं पेमेंट वाढून द्या ना मला बोजा.
हात हातावर घे ना. हा, एवढंच भेटलं का पेमेंट वाढून देईल.
हा, पेमेंट वाढून द्या भाऊ, का नाही घरचे मला गागात्यात सारखी माय बायको मान सोडली.
हा हा.
कोण आलं का नाही?
काय पाय फोन आलं.
मी म्हणत होते तसंच झालं का काय?
काय बोल, बँकेवाले का कोण आहे?
कोण लागत?
ओळखलं नाही का?
नाही.
याच आहे ना,
हा, ह्याच आहे.
बोला ना.
हात लावा ना सामानाला माझ्या.
काय ला? हो, काय बोल रहे सामान म्हणजे?
मग आता मोठं आहे, मोठं आहे लई,
काय आपण जाईल काय नो? हा?
हा.
मोठं आहे लई.
हो, लावा त्यांच्या सामानाला हात.
ए काय
तुम्ही लावा माझा सामान, चला तुमची बायको नसेल नाही तर तुम्ही लावा.
काय काय बोला, त्या सामान काय याच्यात?
अहो ते दप्तर आहे ना आमचं.
असं का?
दप्तर आहे आमचं ऑफिसचं.
कुठून आले?
बँकेतून.
आपण आमच्याकडे रूम नाही भाड्यानं, आम्हाला एवढेच रूम आहे.
हा लाल. हा.
आम्ही भाड्याने राहायला नाही आलो इथं.
मग
कर्ज घेतलं तुम्ही ते वसुली करायला.
आम्ही करायला करायला
काय?
हा.
वसुली वसुली.
हा,
हा, वसुली.
अहो बरं ते आता
आम्ही जर आलो ना, आम्ही केल्याशिवाय तसं परत जातच नाही.
नाही.
नाही नाही, करूनच जातो आम्ही वसुली.
काय करता?
वसुली.
अहो 2 वर्ष झाले त्या म्हशी घेऊन, आमचं काहीच व्हायना ते.
का बरं?
काही एक म्हैस जनली नाही, दुधाचं उत्पन्न नाही, काही नाही.
मग तेव्हापासून उलट आमचं गुड बसला अजून.
हा, दुपारून आता म्हणलं जेवण केलं का जाऊ म्हणलं.
येता येता तुम्हाला 3 वर्ष झाली.
हा बा, एक म्हैस 6 महिने झाले तेव्हा मेली, आणि आता एक मेली एक महिन्यापूर्वी.
अहो, आम्ही ते माझे शिंगा अजून झाडाला टाकून ठेवले, काय सांगा तुम्हाला.
हा, ते आणतो बँकेत तुमच्या साहेबा पुढं.
बाई तुमची त्या घरचे दुखणे ना का आम्हाला सांगू, तो नवरा मसला करतो का
मग म्हणजे काय करतो का?
खाणं पिणं.
खाणं पिणं?
अहो, लय खाऊ घातला आम्ही.
अहो लय खाऊ घातलं. या बा 2 म्हशीची शिंग आणून दाखवू का तुम्हाला ऑफिसात येऊ घेऊन बँकेत?
मग तुम्ही म्हशीच्या भरोशावर घेतलं का?
हा मग म्हशीलाच कर्ज होतं ना.
अहो, मग आता आम्ही कर्ज काढून लोन घेतलं मॅडम तुमचं.
मग तुम्हाला घरात खायला पैसे घेत आहे का नाही?
पैसे काय आमचे आले आता.
काय सांगा, काहीच नाही मॅडम घरात.
त्या पिशव्या काच भरले?
त्या त्या काय नाही, आता येत असंच वावरातला भाजीपाला आणला घरी.
भाजीपाला आहे त्याच्या.
बाई, या गोष्टी गोष्टी काय सांगू नका.
हा.
तुझ्या नवऱ्याला त्या टायमाला घ्यायची लाज नाही वाटली.
हा.
अ साहेब, तुम्ही काय एवढं बोल नका.
नाही नाही नाही
हा.
साहेब मी नाही, साहेब
आम्ही
ला
ते मी फक्त बॅग उचलणार आहे.
हे कोण मॅनेजर आहे का?
हा.
मॅनेजर आहे.
अहो मॅडम ऐका तुम्ही, आम्ही लोन घेतलं, म्हैस घेतली, ती म्हैस ना दूध देत नाही काही नाही, आणि एक म्हैस तर मरूनच गेली.
आपण आम्ही काय करू
अरे कस काय तुझी
हा.
मग?
म्हैस, कस काय तुझी? तिचा नवरा म्हशीला करीतच नाही.
अहो गज करतो आता किती
नाही नाही, अहो लय लय त्या बाई सगळं लय माळी हे घासन बिसन टाकायचो आम्ही,
मग
मग
संधी चालू सगळं करायचो आम्ही.
पण त्यात आमची काही चुकी नाही ना, चुकी तुमची आहे.
ती मेली अचानक.
तुम्ही जर टाइमवर केला असं तर झालं नसतं असं.
आता मेल्यामुळं आता तिचा विमा उतरेल.
मग
हा,
आता ते मग त्याच्यामुळंच म्हणलं ते मुडकं घेऊन यावा का ती विम्याचा बिल्ला घेऊन यावा.
ते मुटके इमेवाले वेगळे आणि आम्ही कर्जावाले.
हा, पण ते म्हैस नाही ना.
आपण म्हैसच नाही तर पैसे द्यायचे कुठून?
असं कुठे राहत असते का म्हैस नाही माझी?
हा
हा,
दादा दाखव मळ्यात नेऊन म्हैस आहे का आपल्याकडे?
हा, दाखवू का ते?
मी काय तो बा लग्न लावतो म्हणून पोर घ्यायचं आम्ही घेत नाही, तसं तुम्ही आम्हाला कर्ज घेतले,
हा,
हा,
आम्हाला पैसे घेतले, आम्हाला पैसे पाहिजे बाई.
पैसे
बरं ते मुडकं आणायला आणून
पैसे पाहिजे.
त्या मुंडका तुम्ही भुजून, मुंडका घरी भुजून खा.
दाखवू का त्याला बिल्ला तसा ते
मुंडक्याचं आमचं काय समज आहे?
काय मग ते पुराव्याला ठेवलं ना आम्ही.
ते मोठ गेला बरं काडी वसुली करा आमची.
विमा आहे ना त्याचा उतरेल म्हशीचा, विमा उतरेल आम्ही.
मग आम्ही दाखवायला ठेवलं ते मुंडकन म्हणे का काडीला.
हा
बाई, लई लई एवढं डोकं नका लावू, तसं काय वाटत तुझ्या नवऱ्याला मी उचलून येतो.
काय
या बाईला बी घ्या, दोघाईला घ्या.
हा
तुझ्या किडना काढून उपीतो, कर्ज वसूल करतो.
हा हा,
हो बँकेवाले काय असे नाही राहत, किडनं ओपी ते काय माणसाच्या.
नाही नाही, आज थोडं.
हा
मी काय होतो, आमचं पेमेंट आम्हाला पाहिजे.
हा
पेमेंट द्या आमचं.
नाही नाही,
आमच्याकडे एक रुपया नाही कागदच
बरं, मी काय होतो बाई, जाऊ दे बरं द्या.
आता आता एक रुपया नाही.
तुमचं नवरा थोडा बावळट, तुम्ही आम्हाला हुशार वाटतं ना, तुम्ही आम्हाला दमा दमाला करून द्या.
काय
हिशेब चुकता.
हिशोब.
अहो ते झालं तुमचं, पण मानावरा थकला, आता मी थकले, आम्ही कुठून पैसे द्यायचे तुम्हाला?
नाही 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 नाही, हा
थकले माझे.
मग
मी आता मला काही काम होत नाही.
पैसे काय टाइम नाही थकले तुम्ही हाताशी पुढे लांबवायला.
थांब थांब, ओ मॅनेजर थांबा. तुझा नवरा थकला,
हा
हा
तुम्ही थकले, मग आता तुम्ही करते नाही का कामधंदे?
हा काय होतच नाही तर काय करायचं?
मग कोण करते?
हा असंच
कोण करते?
नाही नाही, आता
कोणा कोणा करून घेतो आम्ही, आमच्या कोण नाही होत आता काम.
आता काम नाही होत आपल्या.
बाई, एक काम करा, नसेल तुम्हाला वसूल होतं आम्ही तुम्हाला ठेवून घेऊ
मग
काय
हा,
काय आला?
बँकेमध्ये साफसफाई.
नाही
नाही
साफसफाई करायला,
नाही,
हो आता नाही, ते हप्ते बिप्ते
झाडू पोछा करायला.
आम्ही कायदेशीर ते कर्ज माफ व्हायला पाहिजे आम्हाला.
काही नाही, म्हैसच नाही राहिली.
काय आमची खाजगी पत संस्था आहे, आमची काही
खाजगी असो का काही असो.
तुम्ही आमच्या इथं कामाला लागून पैसे चुकता करून द्या.
सरकारी बँक नाही ती.
या ना म्हैस दाखवतो.
पत संस्था आम्ही वसूल केलं दारातून उठणार सुद्धा नाही आता आम्ही.
हा,
नाही नाही नाही, आम्हा बोगस असू द्या.
हा बा तुमची कंपनी बोगस आहे म्हणून आमची म्हैस मेली.
हा
तुमचे ते बोगस लोन आम्ही घ्यायलाच नव्हतं पाहिजे.
आमच्या कंपनीचा तुमच्या म्हणजे काय समज?
नाही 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 नाही, ते तुमचं
तुमची म्हैस का आमच्या कंपनीतून घेतली का?
मग अहो लोन घेतलं म्हणजे तुमचीच झाली ती.
बोगस लोन होतं आम्हाला. हा हा हा, ते खोटेच म्हणायचे, खोटेच म्हणायचे आता.
पैसे खोटे होते का आमचे? खोटे पैसे होते का? अहो काय काका, तुमचं वय झालं, तुम्ही जरा सुधरून मला.
नाही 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 नाही, आम्ही लोन कधीच घेतलं नाही.
अहो आम्हाला एक तर कधी लोन घ्यायची सवय नव्हती, घेतलं इकडून तिकडून. मग
आता या म्हशी घेतल्यावर म्हणलं काहीतरी होईल आमचं. त्या म्हशी मेल्यावर आम्ही जाम झालो ना आता.
उलट वाटोळं झालं, आम्हाला घ्यायची सवय नाही, त्याच्यामुळे आम्हाला द्यायची पण सवय नाही का हो?
हा
मी
काय दिलं का आपण कोणाला?
नाही नाही, कोणालाच नाही द्यायची आम्ही.
काय म्हणतो आहे का, मॅनेजर यांना घेऊन जा, मी बायको पैसे वसूल करून घेतो मी.
हा. हा.
काय बोल राहिले तुम्ही?
नाही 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 नाही
हम्म, आम्ही
घ्या वसूल करून तुम्ही
हा
हा
बाबा.
यांच्याकडून पैसे.
आम्ही ना सगळं काढूनच घेऊन जाऊ.
बरं आता तुमच्या पतसंस्थेचं ऑफिस कुठे आहे?
काय काढून घेऊन जाऊ?
हा?
पतसंस्थेचं ऑफिस कुठे आहे?
मस्त भूमीच्या पल्याड.
आणि ते मुंडका आणतो मी तिकडे, त्या टेबलावर ठेवून देतो साहेबांनी.
काय जा.
ते मोंडकं नका आम्हाला, ते तुम्हीच भुजून प्या घरी.
ते पहा तुम्ही माहिती काय.
नाही आणि वसुली करायची कस काय करशाल? मी दार लावून घेते ना.
बाई बाई तुम्ही घ्या कंगवा.
हा वर
नाही नाही
आमच्या बापातले
करशाल तुम्ही काही
अ
नाही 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 नाही, असं नाही.
वा बाजूला.
आम्ही आम्ही
नाही नाही अ
काय काय आता घरातच घुसून राहिले.
आम्ही किसी करू, किसी करू नाही जमू शकत.
ए, या हा नाही नाही हे काय अर्थ आहे गेला?
हा, तुम्ही असं काय करू राहिले? ही पद्धत झाली त्यांची. हा
नाही नाही, आम्ही आमची बोगस बँक आम्ही वसूल करायचो राहते नाही.
अर्थ नाही. कोणती बँक आहे ही? काय आज
अय्यो, बँकेतच आहे काही माणूस.
तू टाकी घे, मी हे घेते.
आला तुम्ही बँकेचे आहे ना?
हा?
हा.
तू टाकी घे, मी हे घेते.
तुमचे कार्ड दाखवा बरं बँकेचे ते का तुम्ही चोरी कुठले?
हा
डोक्यामध्ये टाके टाके तुमच्या मध्ये तुम्हीच बुजवून खा घरी आता.
हा काय
हा, अहो आम्हाला गरमान झोपा नाही यायच्या.
चला मॅडम, चला चला चला.
अरे तुम्ही बँकेचेच आहे का पण?
आम्ही बँकेचेच आहे.
हा जाऊ द्या, नेला ना त्यांनी, जाऊ द्या ना.
जाऊ द्या आता, जाऊ द्या, मरू द्या.
वस्तू तरी केवढ्याची
लाख रुपये ते आपलं कर्ज आहे ते, यांना काहीच द्यायचं नाही आता.
आणि काय 2500 टाकी, 1000 रुपयाचं फॅन घे म्हण, 3500 आणि जा म्हण.
हा जा जा आता, जाऊ द्या.
हा चला.
चला आता त्यांनी हाय आपल्याकडे आता काही चूल पेटव आपल्या.
हा.
आपण कुठं खरे बँकेतले माणसं आहे. या असं कोणा टोप्या घालायच्या, बँकेचा हमी दाखवून ना पैसे वसूल करायचे. काय मत आहे
हा, बरोबर आहे. तसंच ना तुम्ही खरंच.
तुला? जाऊ दे मरते.
हा.
तुका खरी का जे पण तो संशय आला नाही.
मग.
लय हुशार बोलली तू.
हा मग.
आता उद्या दुसरं गाव गठू.
हा.
हा, फक्त त्या गावात जायचं, नाव विचारायचं, बरोबर आपण ऍट करू त्यांना.
हा.
चल.
झालं आपलं काम. हा.
हा मग काय आता.
3 2.
गेला ना गॅसची टाकी. मी आता स्वयंपाक करायला लागेल मला चुलीवर.
जाऊ द्या आता चुलीवर करून 2 दिवस पाऊस.
सरपणा वल्ला झाला रात्रीच्या पावसानं, काय होत करायचं?
जाऊ दे मरू आता आहे ना, टाकी नवी आणतो मी, नवीन गॅस आणतो.
हा आपल्याकडे पैसे आहे ना, मग एक गॅसची टाकी आणा आणि एक फॅन आणा, मोठा आणा आता उंच.
हा पैसे आहे आपल्याकडे. नाही नाही, मोठाच आणतो फॅन.
हा आपल्याला हवा लागली पाहिजे असं आणा.
हा 5 एक हजाराला भेटेल तो.
ती येरी खराब झाला म्हणून बाहेर ठेवलं.
जाऊ द्या, ते बिघडेलच येते जुनाच.
हा तुम्ही आता गॅसची टाकी पहा आपल्याला.
हा गॅसची टाकी पाहतो मी.
मग काय आता चुलीवरच करायला लागेल स्वयंपाक.
हा चालेल चालेल.
बाई गं, गेली बाई गॅसची टाकी. जाऊ दे मरू दे. त्याच्यात तेवढे पैसे फिटले का म्हणतोय? आता यायचं तर नाही ना दाराला लोक. फिटले म्हणतोय पैसे. जा.
आहे का कोणी? राम राम.
राम राम. कोण?
का हो, तुम्ही येणार होते ना, फोन केला सकाळी?
अहो, कोणाला? मला नाही नाही, मला नाही करेल फोन.
हा.
कोण आलो?
बँकेचे साहेब आहे.
कोण आहे काय ना क्या
हा कोणत्या
बँकेचे साहेब.
बँकेचे?
हा.
कोणत्या बँकेत?
तुम्ही कर्ज घेतलं होतं ना?
अहो ठीक आहे, आता सकाळीच येऊन गेले ती.
अहो
सकाळी येऊन गेले?
हा.
कोणी नाही येईल, आमच्या ऑफिसचे सगळे लोक तिथंच आहे.
अहो
अहो मॅनेजर आलती, एक कर्मचारी होता, त्याने आमचं फॅन आणि गॅसची टाकी घेऊन गेला तो माणूस.
हा
अहो, तुम्ही त्यांना कसं काय वस्तू द्यायच्या, त्याचं काय आयडेंटिटी सर्टिफिकेट पाहायचं ना.
आता आम्हाला वाटलं आमच्याकडे कर्ज आहे.
ते म्हणे मी बोगस बँकेकडून आलो.
दोन वर्षापासून आलेच नाही वसुलीला, म्हणून म्हणलं आले असेल बा बँकेचे लोक.
बरोबर आहे ना, पण त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं ना आम्ही बोगस बँकेकडून आलो, तेव्हाच त्यांच्याकडून चौकशी करून नीट घ्यायचे ना, द्यायचं नाही त्यांना काही.
काय हा ही बँकेचे आम्हाला लचंडच माहिती नाही.
अहो साहेब आम्हाला एक तर सवय नाही, आम्ही पहिल्यांदाच पाहिले असे बँकेवाले.
बरं, एक काम करा मग आता ना, तुमचे हप्ते लय थकले, ते पैसे क्लिअर करा.
हा
साहेब आमची म्हैसच मेली, आम्ही काय सांगतो त्या माणसाला तेच सांगितलं.
हा माहिती नाही.
बरं, मी काय म्हणतो, द्या ना तेवढे पैसे.
हा.
अहो, दिले ना साहेब आम्ही त्यांना.
आता हे बा.
कोणाला कोणाला द्यायचे
कोणाला दिले पैसे?
ते ना फॅन न्याला, गॅस टाकी नेली.
त्या माणसाला.
फॅन आणि गॅस टाकी कशी काय दिले? असे पैसे फिटत का गॅसवर फॅनवर?
आता काय ते ना नेली, मग आता आम्हाला वाटलं बँकेचे वसुलीवाले जप्ती केली द्याय ना.
नाही हो, ते हे असतील बुरटे.
हा.
बँकेचे असे येते का? गॅस आणि टाक्या आपल्या कधी नेल्या का आजपर्यंत?
काय बरं का, मला ते वाटलंच होतं तरी मी त्यांना विचारत होतो.
हा.
म्हणतो, तुम्हाला जर म्हशीवर लोन द्यायला आम्ही तर म्हशीच जप्त जप्त केल्या असत्या ना.
हा, मग ते आता काय म्हैस मेली न म्हैस काय जप्त करते?
बरं जाऊ, ते म्हैस मेली तर मरू द्या, तुम्ही तो बिल्ला घेऊन ऑफिसला चला माझ्याबरोबर.
हा, ये.
बरं चालेल, ठीक आहे. हा हा हा,
हा, म्हणजे एक तर ते आमचे साहेब वरिष्ठ तुम्हाला एक तर कर्ज माफ करतील, नाही तर मग कमीत कमी 50% सबसिडी तरी देतील. बरं का?
जा तुम्ही साहेब.
चला चल चल.
चालेल चालेल, हा चला चला, जातो मी.
बरं झालं बाई, आता तरी साहेब निघला, नाही तर अवघडच झाला असता. तो माणूस गॅस आणि ते घेऊन गेला, कोण होता काय होता. सांगितलं बँकेच नाव, आम्हाला वाटलं हाय बँकेवाले, पण अशी कुठे वसुली राहते का? खरं आहे ना, म्हशीवर लोन आहे तर म्हशीच न्यायला पाहिजे त्यांनी, घरातलं सामान काय नेऊन राहिले. जाऊ दे आता, हे गेले म्हटलं होईल काहीतरी.